जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
पंचवीस नऊ पन्नास एक हजार अकराशे अकरा पंचवीस अकरा पन्नास अकरा पन्नास केपी का नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे सतराशे डबल टी कर पंचवीस नऊ पन्नास एक हजार अकरा बारा केपी करा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे सोळा पंचवीस डबल पी करा अकराशे डबल सी करा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे डबल सी करा साडेचारशे पाचशे सहाशे सातशे आठशे आठ पंचवीस आठ पन्नास नऊशे नऊ पंचवीस नऊ पन्नास एक हजार एक हजार दहा एक हजार पंचवीस एक हजार पन्नास अकराशे अकराशे किती करा सोळाशे सोळाशे डबल पी करा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास अठरा पन्नास डबल सी करा एक हजार अकरा बारा तेरा चौदा साडे चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे सतराशे डबल सी करा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे डबल सी करा पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे पण डबल सी नऊशे एक हजार अकरा साडे अकरा बारा साडे बारा तेरा तेरा पंचवीस तेरा पन्नास चौदाशे चौदाशे डबल पी करा सोळा साडे सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा साठ सतरा सत्तर सतरा पंच्याहत्तर अठराशे अठराशे डबल सी एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा पन्नास डबल सी एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास डबल सी कर एक हजार एक हजार केपी करा पंधरा साडे पंधरा सोळा सोळा पंचवीस सोळा पन्नास सतराशे सतराशे डबल सी कर पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे सोळा पंचवीस सोळा पन्नास डबल तिकीट.